महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाच्या नव्या गीताचे लॉन्चिंग नुकतेच पुण्यात करण्यात आले. यावेळी माजी आमदार कमलताई ढोले पाटील, पुण्याचे पोलीस आयुक्त विठ्ठल जाधव, पुण्याच्या माजी महापौर दीप्ती चौधरी, सत्यशोधक चित्रपटातील लहुजीची भूमिका साकारणारे अभिनेते सुरेश विश्वकर्मा, बालकलाकार प्रथमेश पांडे व समृद्धी सारवार, सिद्धेश्वर झाडबुके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्यशोधक या चित्रपटाच्या संत शिरोमणी सावता माळी यांच्या अभंगावर आधारित कांदा मुळा भाजी या नवीन गीताचे लॉन्चिंग करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन चित्रपटाचे निर्माते कार्यक्रमाचे आयोजन चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, सहनिर्माते बाळासाहेब बांगर, कार्यकारी निर्माते शिवा बागुल आदी चित्रपटातील टीमने केले. सत्यशोधक चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन निलेश जळमळकर यांनी केले आहे. सत्यशोधक चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होत आहे.
मी बाळासाहेब बांगर या चित्रपटा पटाचा सहनिर्माता. खरं तर खूप आनंदाची ही गोष्ट आहे की जी गोष्ट गेल्या सत्तर वर्षात घडली नाही अशी गोष्ट आज आम्ही हातात घेतली. कारण खऱ्या अर्थाने समाज ज्या पद्धतीने भरकटत चालला आहे, कुठंतरी पुन्हा त्यांना दिशा देण्यासाठी जे या महान महापुरुषांनी काम करून ठेवलं आहे त्यांचा खरा इतिहास लोकांसमोर आणला हे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी अगदी शर्तीने पूर्ण टीमने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या सत्यशोधक चित्रपटाची या ठिकाणी स्थापन झाली. आणि आज या चित्रपटाचा या ठिकाणी एक गाणं लॉन्च झालं, टीझर आणि ट्रेलर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. हे सर्व पाहिल्यानंतर सगळ्यांचा उत्साह पाहून आमच्या या चित्रपटामध्ये खास अगदी मोठी भूमिका म्हणजे लहुजी उस्ताद जी भूमिका केली आमचे सन्मित्र या ठिकाणी, ती भूमिका पाहून खरं तर अख्ख्या पूर्ण ऑडिटोरियममध्ये या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवल्या. यावरूनच लक्षात आलं की नक्कीच हा चित्रपट खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचल, याचा खूप आज मला आनंद वाटतोय.
नमस्कार, मी सुरेश विश्वकर्मा. सत्यशोधक या सिनेमामध्ये मी आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांची भूमिका केली. म्हणजे यांनी आता प्रश्न विचारला ते अगदी बरोबर आहे की ड्रीम भूमिका असं मी अगोदर माझ्या भाषणात म्हटलं, अगदीच ड्रीम भूमिका होती. कारण काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांना पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की यार या रोलसाठी मी आहे, मग हे मला परफेक्ट होईल. आणि मग मला ज्यावेळेस पहिल्यांदा प्रोडक्शनमधून फोन आला त्यावेळेस आमचं सगळं ठरलं. मग डेट्सचा इश्यू झाला, मला इतकं वाईट वाटलं त्यावेळेस, यार एक चांगली भूमिका जी की स्वप्नवत भूमिका होती, ड्रीम रोल.
माझं नाव कमल उल्हास ढोले पाटील.
माजी आमदार, पुणे. आजचा जो हा सत्यशोधक पिक्चर पाच जानेवारीला थिएटरमध्ये चालू होणार आहे, त्याचे काही भाग आम्हाला आता दाखवले, दोन गाणी दाखवली, परंतु त्याच्यामध्ये जे काम केलेले जे कलाकार आहेत, बालकार कलाकार म्हणा, मोठे कलाकार म्हणा, महात्मा फुलेंची भूमिका केलेली, इतरांच्या भूमिका केलेले जे कलाकार आहेत त्यांच्याकडून फार शिकण्यासारखं आपल्याला आहे. सगळ्यात जास्त म्हणजे मला जे आवडलं की तिसऱ्या पिढीचे म्हणजे माझे नातू आणि नाती ह्या वयाच्या मुलांनी त्याच्यामध्ये जे काम केलेलं आहे ते अतिशय सुंदर आहे. म्हणजे न कळत ते त्यांच्या तिसऱ्या पिढीपर्यंत ते पोचवलं जाणार आहे. म महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी काय कार्य केलं, कसं कार्य केलं, कसं संघटना त्यांनी बनवली, संघर्ष कसा केला, शिका आणि संघर्ष करा हे वाक्य त्यांनी जे वापरलं त्याचा अर्थ आता ह्या पिक्चर पाहिल्यानंतर आपल्याला कळेल आणि पाहिजे तेवढं त्या पिक्चरमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे.